नमस्कार मंडळी, नमस्कार. तर मंडळी, आज आपला सौर ऊर्जा प्लांट फिट झाला आहे. मस्तपैकी सौर ऊर्जेचा प्लांट फिट झाला आहे. आणि तुम्ही म्हणता कोणत्या कंपनीचा सौर ऊर्जा प्लांट आहे, ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. आणि बघा, हा सौर ऊर्जा प्लांट हा आपला 5चा आहे. आता किती वाजले तुम्हाला सांगतो, 3 वाजत आले. 3 वाजता हे अशा पद्धतीने ह्या स्पीडनी पाणी मारतंय आपला सौर ऊर्जा प्लांट, तुम्ही पाहू शकता. कारण आत्ताच फिट केलाय. आता सौर ऊर्जा प्लांटवाले ते बोलले की तुम्ही थोडंसं चालू राहू द्या, 1-2 घंटे चालू राहू द्या. कारण काय आहे, ती तुमची मोटर फ्री होऊन जाईल आणि तिचं कुलंट थंड होईल. त्या मोटरीमध्ये कुलंट असतं. आपण ज्या प्रकारे आपल्या मोटरीमध्ये पाणी भरतो त्या मोटरीमध्ये सध्या कुलंट आहे. तर अशा पद्धतीने आपला सौर ऊर्जा प्लांट फिट झालेला आहे आणि संपूर्ण असा फिट झाला आहे. आणि तुम्हाला तो व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर नक्की न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि कोणत्या कंपनीचा सौर ऊर्जा प्लांट आहे आपला तुम्ही पहा, जीके कंपनीचा आहे आपला. तर तुम्ही सांगा जीके कंपनीचा भारी सौर ऊर्जा प्लांट आहे की नाही. तर कशा पद्धतीने फिट केलाय काय ते सगळं व्हिडिओ पूर्ण आपण काढलेला आहे, तुम्ही पहा. आणि आपलं असंच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून टाका. तर पहा मग कशा पद्धतीने पूर्ण आणि पूर्ण सेटअप केला ह्या सौर ऊर्जा प्लांटचा आणि मोटरीचं पाणी पाहू शकता. तर पहा मग आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पहा मग पूर्ण सेटअप कसा केलाय त्या लोकांनी, बसवलाय कसा काय, तर पहा मग.
तर पाहू शकता आपल्या इथं खड्डे खांदणारे बोलवले होते आपण, की जे की खड्डं खांदून घ्यायचं आहे, कारण आपला सौर प्लांट साठी खड्डं खांदणार होतो. तर खड्डं त्यांनी मस्तपैकी असं खांदलं आणि त्यांचं काम चालू होतं. मशीनचं पातं वगैरे मस्तपैकी त्यांचं सेटअप चालू होता आणि त्यांनी आपल्याला 5 फुटापर्यंत खड्डं मस्तपैकी खांदून दिलं होतं आणि एकदम भारी त्यांनी आपल्याला सर्व्हिस दिली. त्यांच्या पद्धतीने एकदम असं ओके असं खड्डं खांदवलं आणि त्याचं काम चालू होतं. आणि मग पुढचं आपण अनबॉक्सिंग करणार होतो आपली मोटर, जे की आपण मोटर सोडणार होतो. कारण काय आहे, मोटर आधी अनबॉक्सिंग केली आणि मग ते कारागीर आपले फिट करणारे होते, त्यांनी एक आणि त्यांचा सेटअप पॅनल बॉक्सचा लावून घेतला, एकानं त्यांची मोटर जोडून घेतली, वायरची वायरिंग करून घेतली आणि एकानं मस्तपैकी त्यांच्या जे आपण सौर ऊर्जेच्या प्लेट लावतो त्याचा साठ तयार करून घेतलं मस्तपैकी. आणि एकानं मोटरीचं वायरिंग वगैरे पाईप वगैरे मस्तपैकी सेट करून घेतला.
त्यांचं चालू होतं एक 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 step by step, step by काम. आणि आपली जे मोटरचं जीके कंपनीची मोटर आहे आणि त्यांचं स्टेप बाय कंप चालत काल आपल्याला त्यांनी का पोल राहून दिला, जे की आज साठं फिट केलं मस्तपैकी. आणि साठं जे पूर्ण त्यांनी एक एक नट सगळा त्यांना एक म्हणजे टाईट करून घ्यावा लागतो पूर्ण. आणि हे जे आपण टावर आहे पाहू शकता, वीज वगैरे पडू नये म्हणून त्या टावरमध्ये त्या कॉपरचं एक कॉईल दिलेला आहे आणि त्या कॉपरचा कॉईलनी वीज पडत नाही सौर ऊर्जा प्लॅन्टवर. आणि अशा प्रकारे आपण मोटर पण सोडून घेतली बोरमध्ये मस्तपैकी. ते बोलले तुम्ही कोणी तुमचं तुम्हाला जायचं असलं काही काम असलं तर आधी मोटर सोडून घ्या. त्यांनी मस्तपैकी आपण मोटर सोडून दिली विहिरीमध्ये आणि त्यांनी त्यांचा अख्खा हा सेटअप कंप्लीट केला. आता ह्या सेटअपवर त्यांना प्लेटा मांडायच्या होत्या, मग त्यांनी त्यांच्या पद्धतीने एक एक प्लेट आणून मांडली. आपल्या 9 प्लेटा आहेत, 9 प्लेटा त्यांनी मस्तपैकी दम्मा दम्मानी सेटअप केल्या त्यांच्या पद्धतीने. त्यांचं रोजचं काम आहे, एकदम भारी असं काम करलंय त्यांनी. आणि हळूहळू करावं लागतं, कारण काय हा भरपूर सेटअप महागाचा असतोय, 2 ते 3 लाखापर्यंत हा सेटअप असतोय पॅनल बॉक्सचा. यामध्ये म्हणजे काही नुकसान वगैरे झालं तर त्यांना भरून म्हणजे भरपाई करावं लागते त्यांच्या फिट करणारे तसं काही असतंय. पण त्यांनी त्यांच्या दमाने त्यांचं हळूहळू हळूहळू न टाइमपास करता त्यांनी मस्तपैकी त्यांचा पॅनल बॉक्स दम्मा दम्माने एक एक दुसरा एक प्लेट आणून दे, एक वर ठेवी आणि दम्मा दम्मान त्यांचं काम चालू आहे. तर पाणी कसं पद्धतीने येणार आहे तर तुम्ही सुरुवातीला पाहिलंच हा आपण, कारण काय हा व्हिडिओ म्हणलं चला कशा पद्धतीने सेटअप करतात सौर ऊर्जा हा आपण सगळ्या आपल्या शेतकऱ्यांना सगळ्यांना ज्याला कोणाला सौर ऊर्जा जीके कंपनीचा आला असेल त्यांनी हा नक्की व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
संपूर्ण प्लेटा फिट झाल्या आणि मग आता ते पुढचं घेणार होते, जे की आपण स्टार्टर बोलतो ते स्टार्टर फिट करणार होतो. स्टार्टरवर मस्तपैकी कंपनीचा सिम्बॉल दिलेला आहे, जीके कंपनीचा सिम्बॉल दिलेला आहे आणि मस्तपैकी त्यांचा प्लेट वगैरे फिट झाल्या आणि ते निश पुढचा सेटअप घेतला, म्हणजे तो म्हणजे आपला स्टार्टर फिट करायचा बुवा. स्टार्टर पहा आणि ह्या स्टार्टरला एक किट दिलेली आहे आपलं, जी की मोबाईलमध्ये काहीतरी ॲडजस्ट होत आहे, म्हणजे मोबाईलवरती चालू करता येतं ते बोलले. आणि त्यांनी जे मटेरियल येतं त्यांनी त्याच्या सगळं म्हणजे सेटअप करून घेतला आधी. ते बोलले आता आपण जो पोल रवलाय त्या पोलला जोडून घेणार आहे आणि त्यांचं एक एक काम चालू होतं. नट बोल्ट आवळायचे काम चालू होतं. प्रत्येक पार्ट जोडा लागतो, एक एक पार्ट सेपरेट सेपरेट पार्ट येतो, हा पार्ट जोडा लागतात, त्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. आता आपल्याला करायची ती मोटर चालू, कारण काय आपल्या मोटरीचे वायर जोडले होते. आता आपल्याला पाहायचं होतं मोटर किती पाणी मारते काय आहे. तर चला मग पाहू आपली मोटर कशा पद्धतीने पाणी मारते. आणि त्यांनी सर्व असे सौर ऊर्जाचे एकत्र वायर केले आणि आपल्या मोटरीचं वायर एकत्र करून खालचं वायर जॉईंट केला आणि मोटर चालू केली. तर पाहू शकता मोटरीचं पाणी किती आलंय. तर मस्त वाटलं बरं का, मोटरीनं फुल असं पाणी मारलंय. तर जास्त ऊन पडलं तर जास्त मोटर पाणी देणार 100% ते बोलले. तर कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट सांगा आणि पाणी कसं आलंय ते पण नक्की सांगा बरं का. भरपूर असं पाणी आलंय मस्तपैकी. तर या व्हिडिओला लाईक आणि कमेंट काही पण करा तुम्ही मस्तपैकी. कमेंटमध्ये काही पण असं काही पण लिहा, मस्त आहे भारी आहे, जर खराब असला तर खराब आहे म्हणा, काही पण कमेंट जास्त करा बरं का. कमेंट आणि लाईक जास्त काही पण लिहित जायचं, तुम्ही कमेंट जास्त करतच नाही तर. आणि मस्तपैकी आपला प्लॅन्ट ऑफ संपूर्ण संपूर्ण असा फिट झालता. आणि ते बोलले जाताना कसं काय आहे, काय आहे, भारी झाला का फिट. त्यांना बोललो एकदम असा परफेक्ट असा सौर ऊर्जा प्लांट फिट झाला आहे. आता ते बोलले एकदम म्हणजे एकदम भारी असा प्लांट फिट झाला आहे आणि ह्या प्लेटा तुम्ही स्वच्छ करून घ्या थोड्याशा पाण्यानं. जाता जाता बोलले की काही प्रॉब्लेम येत नाही, बिंदास तुम्ही त्याला पाण्यानं स्वच्छ करून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.